बघा, एका त्रिकोणाचा पाया 30 सेंटीमीटर असून क्षेत्रफळ 630 चौसेमी असेल तर त्रिकोणाची उंची किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? त्रिकोणाचं क्षेत्रफळ आणि ते काढण्याचं एक सूत्र आहे, जसं की 1/2 गुणिला पाया गुणिला उंची, हे ते सूत्र आहे. क्षेत्रफळ दर्शवलं, क्षेत्रफळाच्या ठिकाणी मांडा 1/2 पाया दर्शवला 30 सेंटीमीटर, पायाच्या ठिकाणी मांडा. आपल्याला विचारली उंची, हा शब्द असाच. आता हा जो भाग आहे लेकरांनो जातो 15 630 बराबर 1 गुणिला 15 गुणिला उंची, 630 बराबर 15 1 15 ही उंची. आता 630 कडे जाताना 15 भागीला आणि हा भाग 42, हे सगळे एकक सेंटीमीटरमध्ये. म्हणजे जो प्रश्न विचारला की त्या त्रिकोणाची उंची, त्या त्रिकोणाची उंची किती सर, त्याचं उत्तर 42 सेंटीमीटर हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. त्रिकोणावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.